नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. आज आम्ही तिरोडा गोरेगाव विधानसभेमध्ये आहोत आणि आज आपल्यासोबत हेमंतभाऊ पटले आहेत, माजी आमदार, आणि त्यांच्या काळामध्ये कसा तिरोडाचा गोरेगावचा विकास झाला आणि आता का बरं विकास थांबला आहे किंवा विकास झाला आहे, आज आगामी विधानसभेच्या संदर्भामध्ये आज आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार. भाऊ, काय सांगाल विधानसभेच्या संदर्भात?
मी जेव्हा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून नेतृत्व केला त्यावेळेस माझे मुख्य चार विषय आवडीचे होते. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सिंचनाची व्यवस्था पूर्ण व्हावी या दृष्टिकोनातून मी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या या देशाचा नागरिक हा मजबूत व्हावा या दृष्टिकोनातून मी सगळ्यात जास्त एज्युकेशनकडे लक्ष दिलेलं आहे. त्याच संदर्भात त्यानंतर स्वास्थ्य हे लोकांचे चांगलं राहावं त्या पद्धतीने मी ह्या विधानसभेमध्ये सगळ्या पी एस सी वगैरे ह्याच्यामध्ये लोकांना चांगलं औषधी मिळावी, त्यांच्या स्वास्थ्यासंबंधाचं चांगलं या पद्धतीने चेक वगैरे करून त्यांना चांगली सोय उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि सरकाराच्या नियोजनातून जोपर्यंत होत आहे तोपर्यंत मी रोड रस्त्याच्या संबंधात सुद्धा चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, मला यशसुद्धा मिळालेलं आहे. त्यावेळेस निधी थोडी कमी येत होती, पण निधी जरी कमी आली पण आपण सर्वांगीण विकास करण्याचे जे ठरवलं होतं त्या माध्यमातून आपण केलेलं आहे.
अं, ज्याप्रमाणे तिरोडा गोरेगावचा विकास पाहिजे ते प्रमाण झाला आहे का भाऊ खरंच?
नाही, तसं पाहिलं असता आपण शेतकऱ्याच्या संबंधात तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सिंचनाची व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून काम झालेलं आहे, पण आपण शंभर टक्के काम केलेलं नाही, आणखी आणखी काही काम करण्याची गरज आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आपला गोरेगाव तिरोडा विधानसभा ह्या चांगल्या पद्धती आहे, शिक्षणाचा दर्जासुद्धा चांगला आहे. स्वास्थ्यासंबंधी थोडीशी कमतरता आहे, पण ते कमतरता याकरिता आहे की आपण पी एस सी सबसेंटरमध्ये जेवढे डॉक्टर आपल्याला पाहिजे होते तेवढे डॉक्टर आपल्याला मिळाले नाही. डॉक्टराची कमी असल्यामुळे आपण सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो, याच्याकडे लक्ष द्या. आणि रोड रस्त्याच्या कामासंबंधी तर आता आपण पाहतच आहात, की या भारतीय जनता पक्षाच्या का सरकारच्या कालखंडामध्ये जेवढं आपण काम केलेलं आहे तेवढं काम कदाचित मला माझ्या माहितीप्रमाणे दुसऱ्या सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही. आणि म्हणूनच त्या पद्धतीने आपण आमच्या पुन्हा असं मन आहे आणि आमची पूर्ण इच्छा आहे, अपेक्षा आहे की या त्या पूर्ण क्षेत्राला, गोंदिया क्षेत्राला आपण सर्वांगीण चांगला विकास करावा आणि त्या पद्धतीने तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा विकास व्हावं आणि या दृष्टिकोनातून मी सुद्धा तिरोडा विधानसभा क्षेत्राची उमेदवारी मागितलेली आहे.
भाऊ, अ, तुम्ही आता मला सांगितलं आहे उमेदवारी मागितली, समोरच्या रोजगारच्या संदर्भामध्ये काही अशी कल्पना आहे का तुमच्याजवळ की जर तुम्हाला संधी मिळाली, संधी मिळाल्यानंतर संधीचा जर तुम्ही सोनं केला तर असे काही युवकांसाठी आणि रोजगाराचा काही विषय आहे का तुमच्याकडे?
भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी दिली, मतदानाचा आशीर्वाद राहिला आणि नेतृत्व करण्याची मला जर संधी मिळाली तर सर्वप्रथम माझ्या एक महत्त्वाचा मोटो म्हणजे शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून त्यांच्या शेतीला सिंचनाची व्यवस्था व्हावी, हा माझा एक मुख्य उद्देश आहे. आणि त्याचप्रमाणे सुशिक्षित जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज आपल्याकडे आता मी तुम्हाला सांगतो, माझ्या बाजूलाच आता हिरडामालीला शासनाच्या वतीने जागा उपलब्ध केलेली आहे, तिरोड्याला जागा उपलब्ध कर केलेली आहे, एम I D C तयार झालेले आहेत, पण तिथं रोजगार आलेला नाही आहे. फक्त आपल्या तिरोड्यामध्ये अदानीचा एकच रोजगार आहे, पण त्या सगळ्या पी एस सीमध्ये रोजगार आपल्या सॉरी एम I D सीमध्ये रोजगार आला पाहिजे. आपण त्या पद्धतीने काम करू आणि इथे सुशिक्षित बेरोजगार त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि त्यानंतर सुद्धा आमची एक कल्पना अशी आहे की आपण रोजगार सगळ्याला देऊ शकलो नाही, पण त्यांना स्वयं रो रोजगारासाठी प्रवृत्त करून त्याची आर्थिक परिस्थिती मजबूत झाली पाहिजे. या अनुषंगानं आपण केंद्राच्या वतीनं आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना आपण निधी उपलब्ध करून देऊ आणि त्यांना स्वयंरोजगाराकडे मोटिवेट करण्याचं काम आपण करणार आहोत.
भाऊ, आता सध्या जे योजना चालू आहे लाडली बहीण, आपण बऱ्याच बँकेमध्ये गर्दी बघतो, त्याच्यात तुम्ही काय बघता शासनाने जे नवीन योजना काढल्या लाडली बहीण?
लाडली बहीण योजना खऱ्या अर्थानं महिलांना न्याय देणारी योजना आहे. भारतीय जनता पक्षाची सरकार मध्य प्रदेशमध्ये आहे, छत्तीसगडमध्ये सुद्धा आत्ता कार्यरत आहे.
मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून सगळ्या महिलांना संरक्षणासाठी आणि त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना पंधराशे रुपये आपण जे दिलेले आहेत त्या खरानं त्यांना न्याय मिळालेला आहे. आता जे महाराष्ट्रामध्ये आपण त्याला हे केलेलं आहे त्या योजनेला लागू केलं आणि त्या अनुषंगानं आता काय बँकेमध्ये एवढी गर्दी आहे की सगळे लोक एकसोबत जातात आणि तिथे बँकेमध्ये कर्मचारी, मी स्वतः एक दिवस गेलो होतो, मला एक तक्रार आली, मी गेलो होतो, मी तिथं पाहिलं कर्मचारी सातत्याने काम करत आहेत, पण त्यांचे अनेकांचे खाते रेग्युलर नाही आहेत, काही खात्यामध्ये ते के वाय सी करावं लागते. ह्या सगळ्या भानगडीमुळे सगळे लोक एक त्यांना अशी भीती आहे की विरोधी पक्षांनी एक केलं की हे आता फक्त तीन हजार रुपये मिळतील, याच्यानंतर ते बंद करणार आहेत. त्या कारणाने कार्यकर्त्या लोकांमध्ये भीती झाली की आता ते बंद झाली तर आम्हाला तीन हजार रुपये वापस तर होणार नाही, म्हणून एकदम तिथे म्हणजे गर्दी सुरू झालेली आहे. पण मी तुम्हाला आणि
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तिरोडा गोरेगाव विधानसभेच्या लोकांना काय माहिती द्या?
नमस्कार, आज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तिरोडा गोरेगाव विधानसभाच्या सगळ्या प्रियजनांना मी एक उद्देशून सांगणार आहे की जर मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली, मतदारांचा आशीर्वाद मला मिळाला तर मी ह्या चार आणि पाच मुद्द्याकडे जास्त भर घालणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं माझा एक तर मुद्दा प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या संबंधीचा मुद्दा असते, त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून त्यांना सिंचनाची व्यवस्था करणं ही काळाची गरज आहे, त्याच्याकडे माझं सगळ्यात जास्त लक्ष राहील. नवीन पिढीला चांगलं मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून शिक्षणाचा दर्जा ह्या क्षेत्रामध्ये चांगलं राहिलं पाहिजे याच्याकडे जातीने लक्ष देणं हा मुख्य माझा उद्देश राहील. तिसरा, स्वास्थ्यासंबंधी स्वास्थ्य इथल्या नागरिकांना चांगलं मिळावं त्या पद्धतीने शासकीय योजनेच्या माध्यमातून डॉक्टर्स वगैरे जे कमी असतील त्याची पूर्तता करणं, शासनाच्या माध्यमातून लढाई करून आपण आपल्या क्षेत्रामध्ये फुलफिल सगळे डॉक्टर राहिलं पाहिजे याचा प्रयत्न माझा राहील. तिसरं असं आहे, सुशिक्षित बेरोजगारांना आज आपल्याकडे खूप एम I D C ची जागा खाली आहे, पण एकही व्यवसाय तिथे सुरू नाही आहे, फक्त प्रायव्हेट लँडला दिलेला आहे. प्रायव्हेट लँडला देऊन ते त्याच्यामध्ये काही असं म्हणजे सुशिक्षित बेरोजगाराचं काम नाही आहे. तर त्या ज्या एम I D C आहेत त्याच्यामध्ये शासनाच्या वतीनं चांगलं काही योजना आणून काही कारखाने वगैरे आपण तयार करावं हे जेणेकरून सुशिक्षित बेरोजगार रोजगार मिळेल आणि जर रोजगाराची कमतरता कमी झाली तर आपण स्वयंरोजगाराकडे त्यांना वळण्या वळवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आणि रोड रस्त्याच्या संबंधात चांगलं रोड रस्ते झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि या माध्यमातून करण्याची मी मनामध्ये ठरवलेलं आहे. एवढंच मी या विधानसभाच्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करून मी आपला आशीर्वाद मिळावा अशी अपेक्षा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.